S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बांधकाम व्यावसायिक भूषण दिवाण यांची अज्ञात व्यक्तीकडून चॉपर व हातात कोयता घेऊन कामगारांना विचारपूस. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक भूषण दिवाण यांच्या बांधकाम साईटवर एका अज्ञात व्यक्तीने हातात चॉपर व कोयता घेऊन साईटवर काम चालू असताना कामगारांना भूषण दिवाण कुठे आहेत अशी विचारपूस केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत ही घटना एस पी एन न्यूजला समजल्यानंतर एस पी एन न्यूज नाशिकने बांधकाम व्यावसायिक भूषण दिवाण यांच्याशी संपर्क साधून या सविस्तर घटनेची माहिती घेतली. यावेळी भूषण दिवाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी दिवाण कन्स्ट्रक्शनचे संचालक भूषण दिवाण बोलतो आहे. चुंचाळे परिसरात बरेच बांधकाम व्यावसायिक आहे आणि बरेच बांधकाम व्यावसायिक असल्या कारणाने प्रत्येक जणाचे बांधकाम हे उत्कृष्ट प्रकारचे काम चालू असते. त्याच्यामध्ये काही दावे दोरे प्रत्येकाचे आढळतात. तर असेच काही माझे बांधकाम चालू असताना माझ्या साईडवर एक अनोळखी इसम येऊन त्यांनी पॅन्टमध्ये चॉपर, कमराला कोयता लावून असे चौकशी माझी करत होता का याला बघून घेईल, हा बिल्डर कुठं आहे, असे माझ्या कामगारांना विचारपूस करत होता. कामगारांनी माझ्या सांगितलं का आम्हीच बिल्डर आहे, तर त्यांनी त्याची शहानिशा केली. तो बोलला तो तुम्ही नाही आहे, तर तो समोरचा व्यक्ती कुठं गेला आहे. त्यांनी माझं नाव नाही घेतलं, पण मग माझ्या साईडवर येऊन चौकशी केली. आता जर असे इसम किंवा असे जर कोणी फिरत असतील अनोळखी, तर त्याचा कुठेतरी चाप बसला पाहिजे, हीच आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आणि खरोखर अंबड एम I D सीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे साहेब कायम आमच्या इथे गस्त घालून ते पण आम्हाला चांगल्या प्रकारे साथ देत असतात. लवकरात लवकर एवढीच विनंती आहे का अंबड एम I D सीची पोलीस चौकी जी आहे ती लवकर कार्यरत व्हावी आणि आमच्या इथे जी काही गस्त पोलिसांना वाढवायची असेल ती गस्त त्यांनी वाढवावी, एवढीच आम्ही त्यांना विनंती करतो.
या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन आरोपीस गजाआड करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.